कल्याण-नगर रोडवरच्या शहाड ब्रिजवर खड्डा पडला. शहाड ब्रिजवर खड्डा पडल्यानं जड वाहतूक बंद करण्यात आली. जड वाहतूक बंद केल्यामुळे Traffic Jam झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. कल्याण-नगर रोडवरच्या शहाड ब्रिजवर खड्डा पडल्याचं पाहायला मिळतंय. शहाड ब्रिजवर मोठा खड्डा पडल्यानं आता जड वाहतूक बंद करण्यात आली आणि जड वाहतूक बंद केल्यामुळे सध्या Traffic Jam झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि त्यामुळे अनेक रस्त्यांवर खड्डे पडल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच कल्याण-नगर रोडवरच्या शहाड ब्रिजवर देखील मोठा खड्डा पडला आणि यामुळे आता त्या रोडवरची जड वाहतूक बंद करण्यात आली. ही जड वाहतूक बंद केल्यामुळे Traffic Jam झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. आता या खड्ड्याची नेमकी दुरुस्ती कधी होणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ब्रिजवर मोठा खड्डा पडल्यामुळे सध्या जड वाहतूक बंद करण्यात आली.
Zee 24 taas.